आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. राष्ट्रवादी पक्षाचे बांधणीसाठी काम करणार विधानसभा अध्यक्षा अश्विनीताई पाटील यांचे प्रतिपादन. अनेक वर्ष निवडणुका झाल्या नसल्या तरी मी संघटनेपासून दूर गेले नव्हते. मला राष्ट्रवादी आणि भाजप पक्षात केलेल्या कामाचा मोठा अनुभव पाठीशी आहे. भाजप पक्ष अत्यंत शिस्तप्रिय पक्ष आहे. त्यानुसारच राष्ट्रवादी पक्षाच्या बांधणीसाठी वरिष्ठांशी बोलून सर्वांच्या अनुभवाचा फायदा पक्षवाढीसाठी करणार आहे. कर्जत खालापूर तालुक्यात तसेच खोपोली, कर्जत, माथेरान शहराच्या कार्यकर्त्यांच्या बैठका घेणार. या दरम्यान नवीन पदाधिकारी जाहीर करू. कार्यकर्त्यांना कार्यान्वित करून कार्यकर्त्यांमध्ये सुसूत्रता, वेळेच्या नियोजनातून पक्ष मजबूत करणार असल्याचं प्रतिपादन नवनिर्वाचित कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष अश्विनीताई पाटील यांनी माध्यमांशी बोलताना केलं आहे. अश्विनीताई पाटील पुन्हा स्वगृही परतल्यानंतर प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी त्यांच्यावर विधानसभा अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली आहे. माझ्या कामावर विश्वास ठेवून सोपवलेली जबाबदारी अनपेक्षित आहे. आगामी निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी पक्षासमोरील आव्हाने यशस्वीपणे पार करण्यासाठी तसेच दोन्हीही तालुके आणि तीनही शहरातील पक्षांचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार असल्याचं अश्विनीताई पाटील यांनी माध्यमांना सांगितलं आहे.
तसं पाहायला गेलं तर अनपेक्षितरित्या आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आपले सुनीलजी तटकरे साहेब आणि आपले जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ यांनी एकदमच अनपेक्षितरित्या ही एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर दिली. माझ्या कामावर विश्वास ठेवून त्यांनी ही जबाबदारी दिलेली. पण मला असं वाटतं की मी पाहता सगळं गेले अनेक वर्ष निवडणुका झाल्या नाही तरी पण मी संघटनेपासून कुठल्याही दूर गेली नाही. भले राष्ट्रवादीत नसेल पण बी जे पीची संघटना मी सांभाळलेली आहे. त्याच्या आधी मी राष्ट्रवादीची सांभाळली, त्यामुळे मी काही संघटनेपासून कुठल्याही दूर गेलेली नाही. त्याचा अनुभव पाहता मी सहज हे आव्हान मी पार करेन आणि यशस्वीरित्या पार करेन. त्याचं कारण ह्या निवडणुकीमध्ये जी जी राष्ट्रवादी पक्षाला आव्हानं आहेत ती पेलण्यासाठी, पक्षा संघटनेसाठी आणि आमचे सगळे उमेदवार निवडून आणण्यासाठी दोन्ही तालुके आणि तिन्ही शहरं मोठी नगरपालिका ज्यांच्या आता लागत आहेत यांच्याकडे बैठका घेऊन संघटना बांधून अतिशय चांगल्या पद्धतीने मी या संघटनेसाठी काम करणार आहे.
आता ह्या सगळ्याचा अनुभवाचा फायदा पाहता त्याच पद्धतीने आपण जर का पक्षाची बांधणीसाठी वरिष्ठांशी बोलून आपण सर्वांच्या अनुभवाचा आपण जर का आपल्या कामामध्ये जर का आपण सुसूत्रता, वेळेचं नियोजन आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आणि वेळेवर मिटिंगा घेणं आणि कार्यकर्त्यांना पदं देऊन त्यांना कार्यरत करणं हे सगळं मी करणार आहे आणि ते नक्कीच मला या त्या शिस्तीचा इथे फायदा होईल आणि पक्ष संघटनेलाही फायदा होईल.